Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मला त्याच्या पलीकडे असं वाटतं की जर आपण लार्जर बघितलं तर सध्या महाराष्ट्र हा नेतृत्वहीन झालाय की काय असं मला वाटायला लागलं आहे ह्याच्यामध्ये. कारण नॉर्मली मराठा आरक्षणाचा इतिहास बघितला तर एक काळ असा होता की मराठा समाजाच्या नेत्यांनी मराठा समाजाला सांगितलं की तुम्ही आरक्षण घेऊ नका, आपल्याला त्याची गरज नाही आहे म्हणून. आज अशी परिस्थिती आली की त्याच नेत्यांचं ते ऐकायला पण तयार नाही आहेत त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट अशी की आरक्षणाचा फायदा हा देशभरामध्ये पॉलिटिकली सगळ्यात मोठा झालेला आहे. एक काळ असा होता की अनेक राज्यांमध्ये, म्हणजे कुठलीही राज्य काढा तुम्ही, राजस्थान, मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेशपासून सगळ्या राज्यांमध्ये वरच्या जातीतले लोकच लोकांकडेच सगळी सत्ता त्यांच्याकडे होती. म्हणजे मंत्रिपदातले लोक असतील, मुख्यमंत्री असतील किंवा वरची in fact I S, I P S या सगळ्या यू पी एस सीच्या ह्याच्यामध्ये पण होती. आरक्षणाच्या नंतर इतर लोकांना पण त्याची संधी मिळायला सुरुवात झाली आणि मंडल आयोगाचं सगळ्यात मोठं आपण काय म्हणतात यश हेच आहे की उत्तरेतलं राजकारण त्यांनी त्याच्यामुळे बदलून टाकलं. पहिल्यांदाच सर्व पक्षांना इन्क्लुडिंग काँग्रेस, भाजपा आणि काँग्रेस सगळ्यात मोठे विरोधी होते मंडल आयोग लागू करण्याचे, त्या दोघांनाही त्या गोष्टी फॉलो कराव्या लागल्या आणि त्याच्यामुळे ज्या पॉलिटिकली वीकर जाती होत्या की ज्यांचा फक्त वोट बँकसाठी वापर केला जायचा त्यांना त्याचा पॉलिटिकल फायदा व्हायला सुरुवात झाली.
मंडल आयोगासारखा हा टर्निंग पॉईंट ठरू शकतो का महाराष्ट्राच्या राजकारणात?
मी तेच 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 मला तेच मला सांगायचं आहे की परिस्थिती अशी आहे की मंडल आयोगाचा काळ हा ग्लोबलायझेशनच्या आधीचा काळ होता आणि त्या काळामध्ये सरकारी नोकरी हा सगळ्यात मोठा हिस्सा होता नोकऱ्यांमध्ये आणि त्याच्यामुळे साहजिकच त्या सरकारी नोकऱ्यांमध्ये आमची पण संख्या असावी हे साधारणतः वाटत होतं. त्यावेळेस शिक्षणाचं प्र प्रमाण पण त्या मानाने कमी कमी होतं, त्यांना त्या संधीचा फायदा होता. आत्ताच्या परिस्थितीमध्ये या गोष्टींमुळे खरोखरच फायदा होणार आहे का ह्याच्याबद्दल कुठलाही नेता बोलायला तयार नाही आहे. त्या गोष्टीचं क्रिटिकल अनालिसिस कोणी करायला तयार नाही आणि तो फायदा आत्तापर्यंत मिळालेल्या आरक्षणाचा किती फायदा झालेला आहे आणि त्याच्या पलीकडे मराठा समाजाला जर ते आरक्षण दिलं त्यामुळे त्यांचे प्रश्न सुटणार आहेत का? कारण मुळात त्यांचे प्रश्न हे शेतीशी संबंधित प्रश्न आहेत. त्यांना त्याच्यामधनं मिळणारं उत्पन्न हे किती, तिकडे असलेले बरेचसे लोक शेतकरी असतील, त्या उत्पन्नातनं त्यांचं घर चालत नाहीये म्हणून त्यांना नोकऱ्या शोधायला लागतात आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये सरकारी नोकर भरती किती कमी आहे याची पूर्ण कल्पना आहे. तर ह्याच्याबद्दल कुठलाच नेता सांगायला तयार नाहीये, विरोधी पक्ष त्याच्याबद्दल काही बोलायला तयार नाही आहेत, कुठलाही नेता समोर जाऊन सांग त्यांना समोर जाऊन त्यांना फक्त एवढंच दिसतंय की आज नाही उद्या जर निवडणुका झाल्या तर काय. आत्ता भले सरकारला धोका नसेल पण आत्तापर्यंत हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे की जाती गणितं बदलली की त्याच्यातनं कसं पूर्ण म्हणजे स्थिर असलेली सरकार सुद्धा पूर्णपणे कशी एकाच निवडणुकीमध्ये बदलून जातात. गुजरातचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे की पंच्याऐंशीमध्ये काँग्रेसनेच तिकडे क्षत्रिय, हरिजन, आदिवासी, मुस्लिम असं कॉम्बिनेशन करून सगळ्यात जास्त बहुमत गुजरातच्या इतिहासामधलं आत्तापर्यंत काँग्रेसने मिळवून दाखवलं होतं, याच फॉर्म्युल्यावरती काम करून. पटेल समाजाला त्यांनी एकटं पाडलं त्याच्यातनं. सर, अशाच पद्धतीने एकोणनव्वद नंतर आपण बघितलं काँग्रेस हद्दपार झाली उत्तरेच्या राजकारणातनं. अनेक वर्ष भाजपला सुद्धा तिकडे ओबीसी त्यांना हे आणायला लागले. आज राहुल गांधींना जाती जनगणनेवर बोलायला लागते की ज्यांच्या वडिलांनी त्या सगळ्या गोष्टीला विरोध केला होता त्यांच्या काळामध्ये. सो हा एक मेजर पॅराडाईम शिफ्ट आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले नेते हे लोकांना खरं सांगतायत का असा मला एक प्रश्न निर्माण होतो. प्रत्येकाला निवडणूक लढवायची आहे, प्रत्येकासाठी पॉलिटिकल करिअर पुढचं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यापासून कोणी थांबवत आहे का? आणि त्याच्यामुळे साहजिकच आहे की त्या नेतृत्वापेक्षा मग लोक जरांगेंवरती विश्वास ठेवत आहेत. तू जे म्हणालीस ते की जरांगेंनी सांगितलं मिळालं मिळालं, लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. प्रत्येकजण कुठे जी आर वाचत बसतं त्याच्यामध्ये नक्की मिळालंय नाही मिळालंय. नेत्यांची विश्वासार्हता कमी झाल्यामुळे जरांगे जे म्हणतायत ते ऐकून घेत आहेत. त्यांना वाटतंय जरांगे म्हणतायत की ह्याच्यामुळे सॉल्व्ह होईल प्रॉब्लेम, ओके ह्याच्यामुळे सॉल्व्ह होईल प्रॉब्लेम. ज्या पद्धतीने रामलीला मैदानावरती लोकपाल आलं की करप्शन संपेल असं म्हटलं जात होतं, त्याच पद्धतीने लोकांना वाटायला लागलंय.
नाही नाही, राजकीय राजकीय पक्ष
अण्णा हजारे म्हणाले की लोकपालाला करप्शन संपेल, ओके करप्शन संपेल, असं नसतं ना कधी.
नाही नाही राजकीय.